संध्या लाईव्ह आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज अर्थसंकल्प मांडताना लाडकी बहीण योजनेची घोषणा केली यात योजनेवरून आता राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवारांना दिवसलाय भाजपच्या लाडक्या भावानं लाडकी बहीण योजना आणली पण गेले चार महिने स्वतःच्या लाडक्या बहिणीला किती छळलं हे अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिले असा टोला जितेंद्र आव्हाड यांनी लगावलाय लाडली बहना योजना लेके आया है पर पिछले तीन महीने से अपनी बहना को जो वो तकलीफ दे रहा था वो वो भूल गया क्या? कोई लाडली नहीं है उसके उसके लिए, उसके लिए राजनीति है, और वो राजनीति में हमको हार दिख रही है जीत मिलाने के लिए ये पत्ते फेंके गए हैं अगर ऐसा नहीं होता तो ये नहीं कहते कि हम उच्च स्तरीय समिति ला रहे हैं सुसत्रीकरण और मूल्यमापन के लिए मूल्य मापन को अंदाज करते अर्थसंकल्प लाजपाच्या लाडक्या भावाने भाजपाच्या लाडक्या भावाने लाडकी बहीण योजना आणली पण मागचे चार महिने स्वतःच्या लाडक्या बहिणीला किती छळलं हे अख्या महाराष्ट्राने बघितलं हा अर्थसंकल्प हा आहे कारण त्यांनी स्वतः अर्थसंकल्पात लिहिलेला आहे की मूल्यमापन आणि सुसूत्रीकरण करण्यासाठी आम्ही उच्चस्तरीय समिती नेमणार आहोत म्हणजे मूल्यमापन जे काय करायचंय ती समिती करेल असं उत्तर द्यायला आहे हो। संद लाईव्ह साठी प्रतिनिधी रोहित दळवी मुंबई ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा